जय हिंद, जय शिवराय. आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की स्वराज्य स्वामिनिष्ठ नरवीर श्री शिवा काशीद की बलदंड बाजी प्रभू देशपांडे की फुलाजी प्रभू देशपांडे की हर हर
जय. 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 महादेव.
हर हर
महादेव.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. आज नरवीर शिवा काशीद यांच्या समाधीवरती आलेलो आहे. मी आपणाला थोडा इतिहास सांगू इच्छितोय. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज 28 नोव्हेंबर 1659 रोजी पहिल्यांदा किल्ले पन्हाळगडावरती आलेत, ते अफजल खानला मारून आले होते. आणि अफजल खानला मारून आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज परत इथून गेलेत. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मिरजेत होते, त्यावेळी मिरजेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला आदिलशाहीमधून दोन व्यक्ती आल्या होत्या. त्याचं नाव होतं सिद्धी जोहर आणि सिद्धी मसूद. आणि ही दोन व्यक्ती आली होती, तेव्हा आदिलशाहनं फरमान काढलं होतं की जो छत्रपती शिवाजी महाराजांना मारेल त्याला अर्धे आदिलशाहीचं द्यायचं, असं त्यांनी फरमान काढलं होतं. आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे मिरजेत होते. त्यांच्या गुप्तहेराने त्यांच्याकडे खबर आणली आणि राजांना ज्यावेळी ही खबर कळाली तेव्हा राजाने विचार केला की मी रायगडला जर गेलो तर आमच्या प्रजेवरती परत अन्याय होऊ शकतो, त्यासाठी त्याला कुठेतरी बॉर्डरवर थांबवलं पाहिजे म्हणून किल्ले पन्हाळगडाची त्यांनी निवड केली. आणि छत्रपती शिवाजी महाराज 1 मार्च 1660 रोजी परत किल्ले पन्हाळगडावरती आले, तर किल्ले पन्हाळगडाला वेढा पडला. ज्यावेळी त्यांना वेढा पडला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण 4.5 महिने या वेढ्यामध्ये अडकले होते. त्यावेळी त्यांना बाहेर जायचं होतं. त्यावेळी ही जी समाधी आहे ही नरवीर शिवा काशीदाची समाधी आहे. शिवा काशीद जातीनं न्हावी समाजाचा होता. रोज किल्ले पन्हाळगडावरती यायचा, छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसणारा शिवा काशीद ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा माझ्यासारखा दिसतोय, त्यांना शरण जायचं काहीतरी नाटक करायचं होतं. कारण का सिद्धी जोहर आणि सिद्धी मसूदच्या वेड्यातून सुटायचं होतं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवा काशीदाला विचारलं की अरे शिवा, तू माझा वेश धारण करून तू जाऊ शकतोयस का सिद्धी जोहरला भेटायला? त्या शिवा काशीदाने तात्काळ हो म्हणून सांगितलं. आणि हो म्हणून सांगितल्यानंतर त्याला सांगितलं, तू तुझ्या आईला जाऊन भेटून ये जा, म्हणजे हेच त्यांचं गाव नेबापुरा या ठिकाणी जाऊन भेटून ये म्हणून सांगितलं. ज्यावेळी शिवा काशीद छत्रपतीहून भेटायला जाणार होता, आईला भेटला ना, आईला एवढंच सांगितलं, आई मी शिवाजी महाराजहून भेटायला जाणार आहे. तर आई म्हणली जा, पण तिथं गेल्यावर तुझा मृत्यू होणार आहे म्हणून सांगितलं माझा. तर मी काय, आई म्हणली मर जा, म्हणली काय प्रॉब्लेम नाही, म्हणली माझे शिवाजी महाराज आहेत माझ्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराज माझा मुलगा आहे म्हणले आई. आणि शिवा काशीद वरती आला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये. 12 जुलैची रात्र, आज 13 जुलै आहे, ही एक 384 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. फार मोठं बलिदान आहे. आणि शिवा काशीद जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश धारण करून या राजदिंडी मार्गाने जो चार दरवाजा आहे, ज्या पन्हाळगडावरती आपण जातो त्या दरवाजातून बाहेर पडला आणि मालेचा जखनीचा माळ आहे त्या ठिकाणी त्या दोन सिद्धी जोहर आणि शिवा काशीद यांची भेट झाली. पण फाजल खान त्यांच्या जवळ होता, अफजल खानाचा मुलगा. ज्या अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना जवळून बघितलं होतं तो तिथं जवळ होता. त्यानं ओळखलं की हे शिवाजी महाराज नाही, हे दुसरा कोणतरी आहे.
आणि त्यावेळी त्यांच्या डोक्याला एक जखम झाली होती. जिरेटोप ज्यावेळी काढला त्यावेळी शिवा काशीदांनी दांडपट्टा काढला आणि त्यांच्या विरोधात दांडपट्टा काढून लढायला सुरुवात केली. त्याचवेळी शिवा काशीदांना तिथं मारण्यात आलं. शिवा काशीचा मृत्यू ॲक्च्युली माले या ठिकाणी झाला. त्यांची जी डेड बॉडी आहे, त्यांची जी बॉडी पडली होती ती उचलून सैनिकांनी इथं आणली, इथं त्यांना दहन दिले. छत्रपती शिवाजी महाराज 12 जुलैच्या रात्री विशाळगडे निघून गेले, पण सगळ्यात मोठं बलिदान देण्याचं कार्य नरवीर शिवा काशीदाचं आहे. त्यांच्या समाधीवरती आलेलं आहे आणि त्यांच्या समाधीवरती आपण सर्वांनी माथा टेकायचा आहे. आणि अशी लोकं आम्हाला ऊर्जा देतात, आम्हाला काहीतरी पुढे जगायचं एक साधन बनवून जातात. तर अशा लोकांना मी सादर प्रणाम करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा नरवीर शिवा काशीद यांना वंदन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.